नमस्कार, मी प्रतिमा शिंदे धैर्यसिद्धीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी एकोणतीस ऑगस्टला मुंबईत जाऊन उपोषण करणार असा निर्णय घेतला आहे. या निर्णयासाठी मराठा समाज गावागावातून मुंबईत जाण्यासाठी तयार झाला आहे. यामध्ये परिते या गावातून आज मुंबईला जाण्यासाठी चलो मुंबईचा नारा देत गावामध्ये रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये वेगवेगळ्या बैठकाही घेण्यात आल्या. या बैठकीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित होते. मुंबईला जाण्यासाठी प्रत्येकाने मदत करण्याचे जाहीर केले असून यामध्ये परिते या गावातील लोकांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी त्यांची वेगवेगळे मतेही मांडली आहेत. काय आहे त्यांची मते जाणून घेऊया त्यांच्याकडूनच.
मार्गी लावलेले त्याच पद्धतीने सगळेजण बांधव निघणार आहे. तरी आपल्या गावात उलार उधळूनच माघारी येणार आहे, कारण गॅजेट असेल त्याच्यावर शिंदे समितीने अभ्यास करून अहवाल शासनाला दिलेला आहे. त्याचबरोबर सगळे सोयरे लागू करण्यासाठी
तरुण वर्ग येतात, त्यांची नावं हनुमंत कौलके आणि नानासाहेब कदम.
मार्गी लावलेले त्याच पद्धतीने सगळेजण बांधव निघणार आहे. तरी आपल्या गावात उलार उधळूनच माघारी येणार आहे, कारण शिंदे समितीने अभ्यास करून अहवाल शासनाला दिलेला आहे. त्याचबरोबर
आपल्या लेकरां बाळासाठी केली, त्याचा त्यात काय स्वार्थ आहे काय नाही. मी आठ दिवस सांगतोय लोकांना, फक्त दोन दिवस चाला. त्यांना अख्खं आयुष्य आपल्यासाठी अर्पण केले, तरी आपल्याला दोन तीन दिवस सवड निघत नाही. ही थोडी आपली मराठ्याला खंत असावी जीवाला की आपल्याला दोन दिवस जाता येत नाही. त्यांना अख्खं आयुष्य वाहिलं आपल्या मुलाबाळांसाठी. तो फक्त काय बोलतोय, मला तुमचा पैसा धन दौलत काय नको. ती म्हणतोय फक्त दोन ते तीन दिवस माझ्यासाठी सवड काढा, ती बी आपल्या लेकरांसाठी सवड काढा म्हणतोय. दुसऱ्याच्या हितासाठी किंवा त्याच्या स्वार्थासाठी ती बोलत नाही, आपल्या लेकरां बाळासाठी चाला म्हणतोय. फक्त दोन दिवस सवड काढा असं माझा हात जोडून विनंती आहे तुम्हाला. त्या माणसाची इतकी तळमळ आहे की लेकरांचं भविष्यात कल्याण व्हावं, की बाबा एक टक्का दोन टक्का त्या लेकरांना किंवा त्यांनाच माहीत असतं. त्याच्यासाठी सर्वांनी मुंबईला निघावं. मोठा टेम्पो केला जाईल, नाना कर्मापाशी माझ्यापाशी नाव नोंदणी करायची. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की कमीत कमी दोन दिवस तरी यावं. आपल्या स्वखर्चानी गावकरी काय दिल ती सगळ्याची जबाबदारी आहे, एकट्या दादाची जबाबदारी नाही. त्या माणसानं सर्व देह अर्पण केले आपल्या अख्ख्या जगासाठी, आणि आपण दोन दिवस सवड काढत नाही, ही थोडी जीवाला खंत वाटायला पाहिजे. आपण मराठा असलेली कुठं तर हृदयात जाण असावी की खरंच आपण मराठा आहे का, त्याच्याबद्दल काय.
तळमळ असावी आपल्या जातीसाठी किंवा कोणाच्या वादासाठी, जात हितासाठी तो माणूस करत नाही, आपल्या भविष्यातल्या लेकरांसाठी करतोय. तरी मी गावकऱ्यांना हात जोडून विनंती करतोय की दोन दिवस चला, मी आठ दिवस सांगतोय लोकांना, त्याला चला. एक जण म्हणतोय माझ्या दाराची अडचण आहे, एक जण म्हणतोय माझी गाया दूध देत नाही. असं नाही रे, त्या माणसानं अख्खं आयुष्य घालवले आपल्यासाठी आणि तुम्हाला फक्त दोन दिवस सवड निघत नाही. थोडं मनाला विचार करा, संध्याकाळी गेल्यावर विचार करा त्या व्यक्तीनं आपल्यासाठी काय काय केलंय आणि आपल्याला दोन दिवस सवड निघत नाही म्हणजे आपल्याला कुठं तर हृदयात जाण असावी की आपण आला खरंच मराठ्याचा आहे. त्याच्याबद्दल दो भावमत करू नका. समजा मी जरी काय भावनेच्या भरात वाकडं बोललो असलो तर मला क्षमा करावी. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मीटिंग द्या, बाद झालं, काय झालं घरात?
आपल्या महाराष्ट्रासाठी मराठ्यासाठी लढणारे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी आपल्या सगळ्यांना हाक पुकारलेले आहे, त्यांनी सगळ्यांनी सत्तावीस तारखेला सत्तावीस तारखेला सगळ्यांनी मिळून मुंबई गावकऱ्याला विनंती करतो.
आणि आपल्याला फक्त दोनच दिवस सवड काढायची आहे. आपण सर्वांनी या लढ्यामध्ये अखेरच्या अगदी मनापासून आणि तन मन धनानं या लढ्यात सहभागी व्हावं. जायचं बरोबर आपली तयारी पण करायची. आपण जे काही लागणार आहे आपल्याला दोन दिवस तो शिधा पण आपण बरोबर घेतला पाहिजे. भाकरी असतील, काय जे काही टिकणारे पदार्थ असतील, तिथं आपल्याला रस्त्यात कुठं जेवण मिळेल किंवा काही तिथं असेल त्याची अपेक्षा न करता असलं तर ठीकच आहे, पण तरीही आपण कुठल्याही गोष्टीचा विचार न करता पूर्ण तयारीनिशी लढाईला आपण जायचंय.
तुषार कुंभार, बाय कास्ट ओबीसी आहे. या मनोजदादांच्या लढ्याला माझा पूर्ण जाहीरपणे पाठिंबा आहे. आपण सगळेजण मिळून उत्स्फूर्तपणे सत्तावीस तारखेला मुंबईला जायचं प्लॅनिंग करूया. तुमच्या लढ्यात मी सहभागी आहे.
हाक दिल त्या टायमाला आम्ही दहा पाच जण जे येणार आहेत ती जात होतो, पण आता शेवटची लढाई म्हणून मनोज दादांनी सांगितलं बाबा हार घर एक मोटरसायकल मध्ये सगळेजण चला, सगळ्यांनी बाबा मला येणं होत नाही असं म्हणू नका. माझी की आम्ही ज्या ज्या गोष्टीला आम्हाला ते कोण सांगितलं की आम्ही ते कोण कोण हनुमा कोलके असेल, सोमय्यावर असेल, नाना कदम असेल, मला जावं लागतं. आम्हाला त्यांनी सांगितलं आम्ही संध्याकाळचं अकरा वाजू बारा वाजू आम्ही तिथपर्यंत आंतरवालीला गेलो. पण आता शेवटची लढाई आहे, प्रत्येकाने काही न विचार करता बाबा आपल्यात काय झाल्यावर आपण चार दिवस घरी थांबू शकतो, तसं एक चार दिवस असं वेळ काढा की आपण जावं लागतंय. तर सरकारला बी कळावं बाबा खेड्यापाड्यातून किती लोक येतात, आपण काय केलं पाहिजे हे बी त्यांना कळलं पाहिजे. ह्यासाठी सर्वांनी निघावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अठरा पगड जातीतला समाज आपल्या बरोबर आहे.
अदर कास्टचे लोक आपल्या बरोबर येत आहेत. कोणाला ह्या लोकांना प्रोत्साहन द्यायचं आहे, त्यांनी जी काय थोडी लागेल तेवढी मदत ह्यांना आपण सगळेजण मिळून करूया. ज्याला जाणवत नाही त्यांनी स्वच्छनं सढळ हातानं काय यांना लागेल ते आपण देऊया.
आणि आपल्यातनं ज्याला ज्याला काय जायचं असेल त्याला चांगली मदत करून त्या आता जी काय आपली चालणारी जी रॅली आहे त्या रॅली जशी जमा झाली तशी जाताना सुद्धा त्यासनी घालवायला सगळी रॅली नाही या ती जाणाऱ्यांनी त्याला घालवायला आहे. आणि ज्याला जायचं नसेल ती जाग्याला थांबून त्याला मदत करा. परंतु जी काय आता चाललेला ही शेवटच हे आरक्षणचा मुद्दा मागणार, ह्याच्यावर कुणीही मागण्यासारखा जन्माला येणारा माणूस नाही. तर या गोष्टीला कुणीही काय दुमत मनात आणू नका किंवा इतर कुठलाही विचार करू नका. त्या गोष्टीला सगळ्या जणांनी प्राधान्य द्या आणि सगळेजण याला सहकार्य करा एवढीच विनंती.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? लढेंगे जितेंगे, लढेंगे जितेंगे. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? आता कुठे जायचं?
कशा संदर्भात आज रॅली या ठिकाणी परितेमध्ये काढण्यात आली?
रॅली ह्या संदर्भात काढली, तुम्ही बघितली इतकी मोठी रॅली परिते गावातून निघलेली. ट्रॅक्टर होते, जेसीबी होते, पिकअप होते, कार होत्या, मोटरसायकल होत्या. हे सगळ्याच्या सगळा ताफा मुंबईला येणार आहे आणि गावातून आणखी पाच आयशे रुपये आम्ही बुक केलेले आहे आणि ते पूर्णपणे गावाच्या खर्चाने ते आयशर येणार आहेत आणि प्रत्येक घरातनं एक बांधव असा निघणार आहे आणि निश्चितपणे सगळेच्या सगळे बांधव आपापल्या पदर खर्चाने गाववाले काय देतील त्याच्यातून हे बांधव मुंबईच्या दिशेने येणार आहेत. सत्तावीस तारखेला आम्ही निघणार आहे. ह्या लढ्यामध्ये ह्या लढ्यामध्ये अठरा पगड जाती बारा बलुतेदार पण आमच्या बरोबर परितेतून येणार आहेत. तर ह्याच्यात ओबीसी बांधव सगळे सगळे आहेत, कुंभार बांधव आहेत, सक्रिय आहेत आमच्या बरोबर सगळे लढ्याला आहेत.
कुंभार, परीट, माळे, कोळी जी जी काय आमच्या गावात जी काय अठरा पगड जाती आहेत त्या अठरा पगड जाती आमच्या मराठी समाजाला सहकार्य करणार आहेत.
नाही.
आम आमच्या मुंबईच्या दिशेने निघणार सत्तावीस तारखेला आणि सकाळी दहा वाजता. तर ती समाज जाताना जे जे त्याच्या सहखर्च सहखर्चानं निघणार, काय काय गावकरी मदत करणार, अशा पद्धतीने आमचं पूर्ण नियोजन झालेलं आहे.
अशाच वेगवेगळ्या बातम्यांची माहिती मिळण्यासाठी धैर्यसिद्धी जनतेच्या न्याय हक्कासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा. नमस्कार.